सर्वांना नमस्कार. नुकताच आपण ताणतणावाचं व्यवस्थापन यावरचा पहिला भाग हा प्रसारित केलेला आहे आणि मला नक्की खात्री आहे की सगळ्या आशा सेविकांनी आणि सगळ्यांनीच हा भाग नक्कीच बघितलेला असणार आहे. ताणतणावाचं व्यवस्थापन याचा पहिला भाग जो आपण केला त्यामध्ये आपण प्रामुख्यानं ताण म्हणजे नक्की काय, ताणाचे प्रकार कोणकोणते आहेत, त्याच पद्धतीनं ताण सर्वसाधारणपणे ताण कशामुळं येतो आणि त्या ताणाची कोणती कोणती लक्षणं किंवा ताणाचे निदर्शक काय आहेत याच्याबद्दल आपण सविस्तर चर्चा केलेली आहे. आता हा भाग जर आपण ऐकला असेल तर त्यावरची एक छोटीशी ॲक्टिव्हिटी किंवा टास्क आता आज आपण ह्या भागामध्ये बघणार आहोत. तर आपण ताणाचे प्रकार जेव्हा बघितले तेव्हा आपण असं बघितलं की ताण हा प्रामुख्यानं दोन प्रकारचा असतो. एक म्हणजे उपयुक्त ताण किंवा सकारात्मक ताण आणि एक म्हणजे नकारात्मक ताण, ज्याला आपण डिस्ट्रेस असं म्हणतो. तर आता तुमचा पहिला टास्क असा आहे की आपण असं बघितलं होतं की एखादा सुखद प्रसंग किंवा उत्साहवर्धक, उत्तेजनकारक आणि थरारक अनुभव अशामुळे सुद्धा आपल्याला ताण येतो, पण हा ताण हा उपयुक्त ताण आहे, you stress असं आपण त्याला म्हटलं होतं. तर आता आम्हाला तुमच्याकडून असं ऐकायचंय की असा सकारात्मक उपयुक्त ताण तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही कधी अनुभवला आहात का, आणि असा एखादा प्रसंग तुम्ही आमच्याबरोबर शेअर केलात तर आम्हाला निश्चितच आनंद होईल आणि आपल्या ह्या अनुभवामुळे सगळ्यांनाच उपयुक्त ताण कसा असतो याचं एक उदाहरण आपल्याकडून ऐकायला मिळेल. त्यामुळे जरूर आम्ही आपल्या प्रतिसादाची वाट बघतो आहे. कमेंट बॉक्समध्ये आम्हाला लिहून कळवा की तुम्हाला असं उपयुक्त ताण, सकारात्मक ताण कोणत्या प्रसंगामध्ये जाणवला होता. आणि त्यानंतर पुढची छोटीशी ॲक्टिव्हिटी अशी करायची आहे की आपल्याला आत्तापर्यंतच्या आयुष्यामध्ये जेव्हा जेव्हा ताण आलेला होता तो प्रसंग आठवायचा आणि असा जेव्हा तुम्हाला ताण आलेला होता तेव्हा तुम्हाला कोणती लक्षणं स्वतःमध्ये जाणवली होती. म्हणजे आपण अनेक लक्षणं बघितली, बरोबर आहे. शारीरिक लक्षणं आहे बघितली आपण, मानसिक लक्षणं बघितली, काही वर्तनात्मक लक्षणं बघितली आणि काही बोधात्मक लक्षणं बघितली. तर ह्या चारही प्रकारांच्यापैकी किंवा ह्या लक्षणं निदर्शकांपैकी तुम्हाला जेव्हा ताण आला होता तेव्हा तुम्हाला यातलं काय काय लक्षणं दिसली होती, तुम्ही स्वतः अनुभवलेली आहेत, असा आठवा आणि आम्हाला जरूर लिहून कळवा. म्हणजे आपल्याला एक सर्वसाधारणपणे कळेल की ते जे आपण सांगितलं होतं लक्षणं त्यातली खरंच आपल्याला कोणती कोणती लक्षणं अनुभवता आली आणि त्या अनुभवामुळे मग आपल्याला पुढे असं बघता येईल की ह्या ताणतणावाचं उत्कृष्ट उपाय व्यवस्थापन करायचं असेल तर आपण काय काय करू शकतो, असं आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. आणि म्हणूनच तत्पूर्वी हा टास्क किंवा ही छोटीशी जी ॲक्टिव्हिटी सांगितलेली आहे उपयुक्त ताणाची आणि ताणाच्या लक्षणांची, ही तुम्ही जरूर पूर्ण करा आणि आम्हाला निश्चितपणे कळवा. तुमचे प्रतिसाद, कमेंट्स ऐकायला आम्ही निश्चितपणे उत्सुक आहोत. धन्यवाद.